शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या रानामध्ये असा झाडं उपटलेली दिसत असतील तर पहिले शेजारच्याशी भांडू नका, वादविवाद करू नका. भांडणं झाले म्हणजे पोलीस केस आली, कोर्ट कचेरी आली, वादविवाद आले, मारामारी आल्या. आणि भांडणं का होतात की कोणीतरी शेजारच्या आणि माणसाने येऊन आमच्या झाडातले, आमच्या रानातले काही झाडं उपटून टाकली किंवा पूर्ण लाईनची लाईन उपटून टाकली. तर त्याचं कारण जर तुम्ही समोर बघत असाल व्हिडिओ तर असं सुद्धा असू शकतं. हा कावळा किती हुशारीने बरोबर आपण जसं माणसं उपटतात, आपण जसं उपटतो तसं पूर्णचे पूर्ण तास धरून ते रोपं उपटून त्याच्या खाली काय आहे का बघतोय. तो बिचारा खाण्यासाठी करतोय, पण आपण असं समजणार की कोणीतरी हे माणसाने मुद्दामहून उपटलं आणि त्याच्यानंतर वादविवाद होणार आणि नंतर पूर्ण खर्च हा लागून राहणार. पोलीस केस आली, कोर्ट कचेरी आली, मानसिक ताणतणाव आला आणि वादविवाद सुद्धा आला. तर एकमेकाचे नाते संबंध खराब.